जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणाऱ्या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधामध्ये जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समिती ब्रह्मपुरीच्या वतीनं 25 जुलै रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये धरणे आंदोलन करण्यात आलंय. आंदोलनामध्ये पत्रकार, वकील, शिक्षक, योजना कर्मचारी, शेतकरी, युवक यांच्यासह बहुजन समाजातील विविध संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं सहभागी झालेले होते. धरणे आंदोलनामध्ये जनसुरक्षा विधेयकाची प्रतिकात्मक होळी जाळण्यात आली. आंदोलनानंतर ब्रह्मपुरीचे उपविभागीय अधिकारी तसेच तहसीलदारांमार्फत माननीय राज्यपाल यांना निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. तसेच येत्या 8 ऑगस्ट रोजी हुतात्मांसारखे तहसील कार्यालय असा भव्य मोर्चा देखील काढण्यात येणार असल्याची आंदोलकांनी माहिती दिलेली आहे. या कायद्यामुळे सरकारविरोधामध्ये आवाज उठवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला अर्बन नक्षली ठरवण्याचा धोका निर्माण झालाय. या संज्ञेची कोणतीही स्पष्ट व्याख्या विधेयकात नसल्यामुळे शिक्षकांनी मागणी केली आहे. वकिलांनी मतं मांडले, पत्रकारांनी सत्य लिहिलं किंवा शेतकऱ्यांनी आणि कामगारांनी मोर्चा काढला तर त्यांनाही देशद्रोही ठरवलं जाऊ शकतं. त्यामुळे हा कायदा लोकशाहीला संपवणारा, भीतीदायक आणि जनविरोधी असल्याची तीव्र प्रतिक्रिया आंदोलकांनी व्यक्त केली आहे.
पावसाळी अधिवेशनामध्ये maharashtra सरकारने maharashtra जनसुरक्षाच्या नावाखाली एक नवीन विधेयक या अधिवेशनामध्ये बहुमताच्या जोरावर पारित केलं आहे. खरं म्हणजे यापूर्वीसुद्धा या विधेयकाला विरोध करण्यासाठी विविध पक्षांनी, डाव्या पक्षांनी, डाव्या संघटनांनी प्रचंड असा विरोध केलेला आहे. 22 तारखेला महाराष्ट्रभर या जिल्हाभरातल्या जिल्हा कचेरी, तहसील कचेरीवर आंदोलन केले. त्याच्यानंतर नुकताच ज्या 30 जूनला पावसाळी अधिवेशन सुरू झाला त्या 30 तारखेला सुद्धा मुंबईच्या आझाद मैदानावर प्रचंड आंदोलन करून लाखो लोक रस्त्यावर येऊन हा विधेयक किती काळा आहे, किती घातकी आहे त्या संबंधाने विरोध केलेला आहे. आणि म्हणून याला आता परत तीव्र गतीने विरोध करण्यासाठी तमाम महाराष्ट्रभरामध्ये विविध डाव्या लोकशाही मानणाऱ्या संघटनांच्या वतीनं सातत्याने आंदोलनाची भूमिका स्वीकारलेली आहे. तेव्हा त्याचाच एक भाग म्हणून ब्रह्मपुरी येथे जनसुरक्षा विधेयक संघर्ष समिती स्थापन करून आज या छत्रपती शिवाजी चौकामध्ये धरणे आंदोलन करून आम्ही माननीय तहसीलदार यांच्या मार्फतीने राज्यपाल यांना निवेदन देणार आहोत आणि हा विधेयक रद्द झाला पाहिजे ही मागणी करणार आहोत. आणि येणाऱ्या 8 ऑगस्टला विशाल जन आक्रोश मोर्चा हुतात्मा स्मारक येथून काढणार आहोत. तेव्हा सरकारने आजच्या या आंदोलनाची दखल घेत हा काळा कायदा रद्द करावा एवढी मागणी आजच्या या आंदोलनाच्या प्रसंगी करतो.
फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराने चालणारा हा राज्य आहे. या राज्यामध्ये नुकतेच फडणवीस सरकारने जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली एक विधेयक पास केलं आहे. हे विधेयक पुढील भविष्यासाठी जे लोक चळवळीमध्ये का भाग घेतात, आंदोलन करतात, अशांना घातक आहे आणि त्या लोकांना शहरी नक्सली समजून त्यांना अटक करण्याच्या त्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे. अशा प्रकारे हा कायदा या महाराष्ट्रात येऊ पाहत आहे. या कायद्याच्या विरोधात या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आणि येत्या 8 ऑगस्टला भव्य मोर्चाचे आयोजन केलं आहे. तरी सरकारने हा कायदा मागे घ्यावा अशीच या आमच्या सर्वांतर्फे ही मागणी आहे.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.